एक दोन मिनिटातच जे आहे ते नियम वाचतो. सर्व गाडी मालकांना या ठिकाणी विनंती आहे, उद्या यात्रेला या ठिकाणी गॅप आहे. परादेशी मेगा फायनल आणि सेमी फायनलचा थरार या ठिकाणी या धावपट्टीवर रंगणार आहे. सर्व गाडी मालकांना सेमीसाठी प्राधान्य बारा वीस पर्यंत राहील आणि तीन हजार रुपये डिपॉझिट आहे. म्हणजे आजच या ठिकाणी गाडी मालकांनी ते डिपॉझिट फी भरून आपली नाव नोंदणी संध्याकाळपर्यंत या ठिकाणी फिक्स करायची. म्हणजे उद्या सहा वाजेपर्यंत पी डी एफ या ठिकाणी आम्हाला जाहीर करण्यात येईल. ज्या बाऱ्या टाइम आउट झालेल्या आहे किंवा कमिटीने बैल बदली म्हणून बाद केल्या त्यांना सेमीसाठी प्राधान्य राहणार नाही. नाव नोंदणी केलेल्या गाडी मालकांचे सेमीचे टोकन पी डी एफ सत्तावीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत या ठिकाणी सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर मिळेल. आपापली नावनोंदणी राजकुमार खेसे यांच्याकडे या ठिकाणी फोन पे असेल, गुगल पे नंबरवर गाडी मालकांना बारा वीस पर्यंत ज्यांच्या बाऱ्या झालेल्या आहे कंपल्सरी आपण सगळ्याच बाऱ्या या ठिकाणी सेमी फायनल आणि मेगा फायनलसाठी ग्राह्य धरतोय. मग परंतु कोणाला भाग घ्यायचा असतो नसतो, काही म्हणतात कॅश पद्धतीने घ्या, परंतु इथं कमिटीने सांगितले गुगल पे फोन पे चालेल. राजकुमार भाऊ खेसे यांच्याचे संपर्क साधा आणि संध्याकाळ सहा वाजेपर्यंत तीन हजार रुपये डिपॉझिट फी आहे आणि त्यांचा नंबर आहे शहाण्णव सत्तावन्न एकसष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस. यांच्याचे संपर्क साधून आपली नावनोंदणी फिक्स करा. शहाण्णव सत्तावन्न एकसष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस राजकुमार खेसे यांच्याकडे टोकन पे तीन हजार पाठवून आपलं सेमीला नाव फिक्स करा. सेमी फायनलच्या दिवशी एकच मिनिट, घाट सकाळी आठ वाजता या ठिकाणी चालू होईल. सेमी फायनलला कांड साठ फुटावर राहील, फायनलला कांड पन्नास फुटावर राहील. घाट हा चारशे चौदा फूट लावला जाईल. बैल बदले चालणार नाही. जे चार बैल पहिल्या फेरीत होते तेच बैल फायनलला या ठिकाणी ग्राह्य धरले जाईल. बैल बदले किंवा गाडा बैल बदले आढळल्यास तो गाडा बाद केला जाईल. सेमीसाठी टायमर हा चार मिनिटाचा राहील व मेगा फायनलसाठी टायमर हा पाच मिनिटाचा राहील. काठी चाबूक गेले तीन चार दिवस झाले या ठिकाणी वापरला गेलेला नाही आणि सेमी फायनल सुद्धा कुणी काठी चाबूकचा अजिबात वापर करायचा नाही. गाड्याला डबा बांधता येणार नाही. गाडी टोकन पीडीएफ नुसारच पळते. पुढे मागं केला तर त्या गाडी मालकाला या ठिकाणी टोकन फी मिळणार नाही. घाटात डिजिटल घड्याळ हे फायनल तर आपण या ठिकाणी पहिल्या फेरीला पॉईंटचं होतं, परंतु सेमी फायनलला मिली पॉईंटचं राहील. याची गाडी मालकांनी नोंद घ्या. गाडा व कांडा बरोबर धावपट्टीच्या मधोमध धरायचे येण्याप्रमाणे सर्व नियम आहे. आणि तीन हजार रुपये आपले टोकन पे राजकुमार खेचे यांच्याकडे पाठवा आणि आपलं नाव फिक्स करा.
उद्योग नगरी चिंबळे नगरीचा नाव लौकिक केला. चिंबळे विकास.